चंदगड तालुक्यातील रस्त्यांच्या कामी सोळाशे रु कोटी रुपये खर्च केल्याच्या बाबत रस्त्यांचे चित्र दाखवणारे व्हिडिओ सध्या व्हायरल झालेले आहेत. यामुळे चंदगडच्या या रस्त्याच्या कामी महाविकास झाला आहे अशी टीका करण्यात येत आहे. चंदगड तालुक्यात सध्या रस्त्यांच्या बाबतीत धिंडवडे निघालेले असून हाच तो महाविकास काय अशी विचारणा होत आहे. आमदार राजेश पाटील यांनी चंदगड मतदारसंघासाठी सोळाशे कोटी रुपयाचा निधी आणल्याचे वेळोवेळी सांगितले आहे. मात्र या निधीतून झालेली कामे दर्जाहीन झाली नसल्यामुळे संताप व्यक्त होत आहे. असा एवढा मोठा निधी आणला आणि अशा प्रकारची ही कामे झाली, मग ही कामे हवीच कशाला, अशा प्रकारची आता चर्चा लोकातून ऐकली जात आहे. डी बी सी लाईव्ह न्यूजसाठी अनिल दुबदळे, चंदगड.